बरं, तुम्ही कुठून आले माझ्याकडे?
साठवीवरून.
ओके. तर आई माझ्याकडे यायच्या आधी किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
मला ना 2 वर्षापून जास्त त्रास व्हायचा.
ओके. डॉक्टरचं नाव नका सांगू, पण किती ठिकाणी गेलेले आहे?
भरपूर ठिकाणी गेले.
ओके.
3-4 दवाखाने गेले.
काही फरक फायदा झाला?
त्यातून नाही नुसती गोळ्यांनी तब्येत व्हायची नावाची.
हां.
वजन वाढायचं, फरक नव्हता होत.
फक्त साईड इफेक्ट व्हायचा, त्रास कमी नव्हता.
हां, नव्हता होत. आता बराचसा फरक पडला मला.
हां. तर माझ्याकडे आल्यानंतर एवढ्या 3, 4-5 सेटिंग किती फरक पडला?
मला भरपूर फरक पडला.
बऱ्यापैकी कमी आला. तर आई इकडे यायच्या आधी काय त्रास व्हायचा?
मला म्हणजे चालायला लय त्रास व्हायचा.
कमरापासून पाय दुखायचा. हां, पण दुखणं बऱ्यापैकी कमी झालं.
मुंग्या चालूच आहे अजून. दूर.
मग हळूहळू जातं, वेळ घेतं ते.
हां.
बाकीचं तर केलं ना.
हां.
आता तुम्हाला प्रॉब्लेम होता काय? तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या गॅप होता, म्हणजे वरची ती खाली सरळ, पण त्याची ती गादी असते ती बरीच बाहेर आली.
हां.
गादी बाहेर आल्यामुळे कमरापासून मला पाय दुखायचा, जड पडायचा, रग लागायची, कळ लागायची, मुंग्या.
रग लागायची.
म्हणून जास्त चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हतं, गुडघ्या बसायची.
हां.
त्यालाच म्हणतात सायटिका. आता जसं जसं आपण त्याचा मणका जागेवर घेतला, त्याच्यातली गादी बरीच बाहेर आलेली मध्ये आणली, त्याच्यामुळे बराच फरक पडला.
हां हां.
तेच मी तुम्हाला बिना गोळीचं कवर करून दाखवलं. गोळे दिलं का मी तुम्हाला याच्या आधी?
नाही नाही, काही नाही.
काहीच दिलं नाही. तर तेच आपण बिना गोळ्यांचं मेडिसिनचं तो मणका जागेवर आणून दाखवला किंवा गादी लेवलला आला.
हां.
जसं मणका जागेवर गेला, गादी लेवलला आली की बऱ्यापैकी कवर होतो. पण याला हे ट्रीटमेंट दिल्यानंतर याला नियमाने बसते, जोपर्यंत मी सांगितलेल्या नियमात आहे तोपर्यंत त्रास होत नाही.
हां.
पण नियम तोडला की दुखणं परत चालू. म्हणजे नियम काय, याला 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही.
उचलायचं नाही.
थोडे दिवस आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, काही पित्त होईल, असे पदार्थ खाऊ नका.
हां. खाऊ नका.
एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला आली की ओके, समजलं.
हां. ते बिड हे काढायचं त्याचीच भीती वाटते.
हां, नाही काय होतं त्याला, पालथं झोपा.
हं.
बाकीचे नियम आम्ही रेकॉर्डिंग करून आमच्या चॅनलला तिकडून बघून घ्या. हां, पालथं झोपा.
हां. मांडी चावत होती ती राहिली दुखायची.
पाठी लागला,
फक्त कमरात.
हात खाली घ्या. नाही, इकडे मान करा. एकदा कुशल झोपा, माझ्याकडे दोन तर आता इकडे रिलॅक्स. पाय इकडे, डोकं डोकं इकडे, पाय रिलॅक्स. पालथं झोपा. सेल गेलं कमरेचं मॅडम?
हां.
आज नाही काढायचं ना रक्त?
आज 9वा दिवस आहे ना?
हा.
10व्या दिवशी करणार होतो ना?
हा, मग तेच ना.
मग त्याला 3500 रुपये खर्च असतो वेगळा.
हा हा.
त्याला उद्या करणार. कंबर आणि दोन्ही पाय इकडे दोन.
उकड.